न्यायाधीशच निघाला चोर, ऐकूनच नवल वाटतंय ना? बघूयात नक्की काय झालं ते. नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि तुम्ही बघत आहात Aph Times. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. भारताच्या गुन्हेगारी इतिहासात काही व्यक्ती अशा आहेत ज्यांनी आपल्या शातीरपणाने सर्वांना चकित केले. त्यापैकी एक नाव म्हणजे धनिराम मित्तल. हरियाणाच्या भिवानी शहरात जन्मलेला हा माणूस एक सामान्य चोर म्हणून सुरुवात करतो. त्याच्या या कारनाम्यांनी देशभरात खळबळ माजवली होती. त्याची ही कहाणी म्हणजे बुद्धिमत्तेचा आणि धूर्तपणाचा एक अनोखा संगम आहे, ज्याने कायदा आणि सुव्यवस्थेला आव्हान दिले. धनिराम मित्तल याचा जन्म एका साधारण कुटुंबात झाला. शिक्षणात हुशार असलेला धनीरामने बीएससी पर्यंत शिक्षण पूर्ण केले, पण सरकारी नोकरी मिळवण्यात तो अपयशी ठरला. याच अपयशाने त्याला गुन्हेगारीच्या मार्गावर नेले. सुरुवातीला त्याने बनावट कागदपत्रांच्या आधारे ड्रायव्हिंग लायसन्स बनवले आणि नंतर रेल्वे स्टेशन मास्टरची नोकरी मिळवली. एकोणीसशे अडुसष्ट ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर या काळात त्याने ही नोकरी केली, पण त्याचे मन त्यात रमले नाही. याच काळात त्याने वाहन चोरीला सुरुवात केली. तो गाड्या चोरायचा, त्यांचे बनावट कागदपत्र तयार करायचा आणि मग त्या विकायचा. त्याच्या या कलेमुळे तो पोलिसांसाठी एक कोडेच बनला. धनीरामने आपल्या कारकिर्दीत हजारहून अधिक वाहने चोरली. विशेष म्हणजे तो बहुतेक चोऱ्या दिवसाढवळा करायचा. त्याच्या या धाडसामुळे आणि चतुराईमुळे त्याला भारताचा चार्ल्स शोभराज असेही म्हटले जाऊ लागले. पण त्याची खरी ओळख तेव्हा बनली जेव्हा त्याने चोरीच्या पलीकडे जाऊन कायद्याच्या व्यवस्थेलाच आव्हान दिले. धनीरामने आपल्या गुन्हेगारी कारकिर्दीत कायद्याचा अभ्यासही केला. त्याने राजस्थानहून एल एल बीची पदवी मिळवली आणि ग्राफोलॉजी म्हणजेच हस्तलिखित विश्लेषण शिकला. हे शिक्षण त्याने स्वतःला कायद्याच्या कचाट्यातून वाचवण्यासाठी वापरले. तो स्वतःच्या खटल्यांची पैरवी करायचा आणि बनावट कागदपत्रे सादर करून पोलिसांना गोंधळात टाकायचा. त्याच्या या शातीरपणामुळे तो नव्वदहून अधिक वेळा अटक झाला आणि प्रत्येक वेळी तो पुन्हा पळून जायचा किंवा कोर्टातून सुटका करून घ्यायचा. धनिराम मित्तल याने आपल्या गुन्हेगारी जीवनात अनेकदा पोलिसांना चकमा दिला. एकोणीसशे सत्तरच्या दशकात हरियाणातील झज्जर येथील एका अतिरिक्त न्यायाधीशावर विभागीय चौकशीचे आदेश निघाले. धनीरामला ही संधी साधायची होती. त्याने या न्यायाधीशाबद्दल सर्व माहिती गोळा केली आणि एक बनावट पत्र तयार केले. या पत्रावर हायकोर्टाच्या रजिस्ट्रारची बनावट स्वाक्षरी आणि मोहर होती.
पत्रात असे लिहिले होते की विभागीय चौकशी पूर्ण होईपर्यंत तुम्हाला दोन महिन्यांची सुट्टी देण्यात येत आहे. हे पत्र त्या न्यायाधीशाला मिळालं आणि त्यांनी कोर्टात जाणे बंद केले. धनीरामने याचा फायदा घेतला आणि स्वतः त्या कोर्टात न्यायाधीश म्हणून बसायला सुरुवात केली. तो दोन महिन्याहून अधिक काळ तिथे बसला आणि खटलेही चालवले. त्याने अनेक गुन्हेगारांना जामीन दिला आणि काहींना शिक्षा सुनावल्या. या काळात त्यांनी सुमारे दोन हजार सातशे आरोपींना जामिनावर मुक्त केले आणि स्वतःच्या खटल्यात स्वतःलाच निर्दोष ठरवले. त्याच्या या काळातील प्रदर्शन इतके प्रभावी होते की कोणाला संशयच आला नाही. धनिराम मित्तल यांचे बनावट न्यायाधीश म्हणून प्रदर्शन हे त्याच्या बुद्धिमत्तेचे आणि धाडसाचे प्रतीक होते. त्याने कायद्याच्या व्यवस्थेला हादरवून सोडले. त्याच्या या कृत्याने पोलीस आणि न्याय व्यवस्थेला आपल्या कमकुवतपणाची जाणीव करून दिली. पण त्याचबरोबर त्याच्या या कारनाम्यांमुळे अनेक निर्दोष लोकांना त्रासही झाला. त्याने जामीन दिलेले काही गुन्हेगार पुन्हा गुन्हे करत राहिले. धनिराम मित्तल याचे वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्याच्या मृत्यूनंतरही त्याच्या कथा लोकांच्या चर्चेत राहिल्या. तो एक चोर होता, पण त्याने आपल्या बुद्धिमत्तेने आणि धूर्तपणाने कायद्याला आव्हान दिले. त्याच्या जीवनातून एक गोष्ट शिकता येते की प्रतिभेचा वापर कोणत्या मार्गासाठी करायचा हे व्यक्तीवर अवलंबून असते. धनीरामने आपली प्रतिभा गुन्हेगारीसाठी वापरली. धनिराम मित्तल याची कहाणी हे केवळ चोरी आणि फसवणुकीची नाही, तर एका माणसाच्या असामान्य बुद्धिमत्तेची आणि त्याच्या चुकीच्या मार्गावर चालण्याची आहे. त्याचे प्रदर्शन आजही लोकांना आश्चर्यचकित करते आणि कायद्याच्या व्यवस्थेला सतर्क राहण्याची शिकवण देते. अशाच अपडेटसाठी पाहत रहा A P H Times. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.